Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. नेहमीप्रमाणे काय तेजू तेजू आहे. आणि चला, पाऊस आलाय, आता आम्ही परत जातोय धावत पलीकडे.
आपण आता आलोय किल्ले केळवे पाणकोट आणि पाणकोट किल्ला हा जलदुर्ग प्रकारातील येतो. किल्ले केळवे पाणकोट किंवा केळवे जिंजिरा या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला केळवे गावाच्या दक्षिणेला भर समुद्रात आहे. दांडाखाडी ज्या ठिकाणी समुद्राला मिळते त्याच मार्गावरील खडकावर या किल्ल्याची उभारणी भर समुद्रात केल्यामुळे दांडाखाडीवर व समुद्रावर एकाच वेळी नियंत्रण ठेवणे पोर्तुगीजांना सहज साध्य झाले. जहाजाच्या आकाराचा हा सुंदर पण अपरिचित पाणकोट आजही सुस्थितीत उभा आहे. ओहोटीच्या वेळी अलिबागच्या कुलाबा किल्ल्याप्रमाणे समुद्राचे पाणी किल्ल्याच्या पाठीमागे जाते, त्यामुळे जमीन उघडी पडते व खुश्कीच्या मार्गाने किल्ल्यावर जाता येते. आपण जर या किल्ल्याचा इतिहास पाहिला तर पोर्तुगीजांनी हा पानकोट किल्ला बांधला. पोर्तुगीज मराठा युद्धाच्या वेळी फेब्रुवारी 1739मध्ये चिमाजी अप्पांना लिहिलेल्या पत्रात या किल्ल्याची नोंद आढळते. पाहण्याची ठिकाणे म्हणाल तर किल्ला बांधताना स्थापत्यकारांनी किल्ल्याचे प्रवेशद्वार जमिनीपासून 8 फूट उंचीवर बांधले आहे. त्यामुळे भरतीच्या वेळी समुद्राच्या पाण्याने जेव्हा किल्ला वेढला जातो तेव्हा बोटीने किल्ल्यात प्रवेश करता येतो, तर ओहोटीच्या वेळी किल्ल्याच्या आजूबाजूची जमीन उघडी पडते. 8 फूट भिंत चढून किल्ल्यात प्रवेश करावा लागतो. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस जंगे आहेत, तसेच तोफा ठेवण्यासाठी झरोके आहेत. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस दरवाजा मागील अडसर लावण्यासाठी दगडात खाचा केलेल्या आहेत. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर समोर दुसरे प्रवेशद्वार व त्याच्या बाजूची तटबंदी दिसते. त्या तटबंदीत जंगे आहेत. पहिला दरवाजा पडल्यावरही किल्ला लढवण्यासाठी ही रचना केलेली आहे. दुसऱ्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर डाव्या हातास उद्ध्वस्त वास्तूचे अवशेष व कोरड्या पाण्याचा तलाव दिसतो. येथून पुढे गेल्यावर तिसरे प्रवेशद्वार लागते. किल्ल्याचा हा भाग 2 मजली असून त्याचा आकार अर्धवर्तुळाकार आहे. आतमध्ये पाण्याची बुजलेली विहीर आहे. अर्धवर्तुळाकार तटबंदीमध्ये 2 मजल्यावर जागोजागी जंग्या व तोफांसाठी झरोके आहेत. तसेच लाकडी वासई लावण्यासाठी तटबंदीत केलेल्या खाचा आपल्याला पाहता येतात. या झरोक्यांचा उपयोग तोफा ठेवण्यासाठी, त्याचबरोबर व्यापारी नौकांकडून जकात वसुलीसाठी आजच्या टोलनाक्याप्रमाणे केला जात असावा.